इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
की बाळ किती वरडते ते ते आमची आम्हाला माहिती आहे. आज आम्ही महिना झाला आमची लेकरं घेऊन येतोय, आम्हाला पोलिसाच्या गाड्या घेऊन येतोय, भीती धावतोय.
सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अर्धनारी या गावातील नागनाथ शिवाजी मदने यांची शेतजमीन असून त्यांच्या भावकीत शेती संबंधित वाद सुरू आहे. परंतु सोलापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी हे सतत मदने कुटुंबियांना शेतात येऊन शिवीगाळ करून धमकावून शेती बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत व तसेच शेतात पिकवलेल्या मालाची नासाडीही केली आहे. यासंबंधी पोलिसात तक्रार देण्यास गेले असता पोलीसही दखल घेत नसल्याचे कुटुंबियांनी सांगितले. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सुरू असणार असल्याचे कुटुंबियांनी सांगितले.
ह्या शरद कोळ्याचा काही संबंध नसताना आमच्या जमिनीमध्ये एक आमची वीस एकर जमीन आहे, ही आमच्या ताब्यात आहे. ही आम्हाला जमीन खायला सरकारनं दिलेली आहे, त्याचा काही संबंध नाही. आमच्या भाऊभावकीचा कोर्ट मॅटर चालू आहे, आम्ही बघून घेऊ. आणि त्यांच्या खाली आम्हाला दबाव देतोय की तुम्ही हे शेतातनं बाहेर जावा, नाहीतर तुमची घरं काढीन, तुमची घरं पेटवीन, तुम्हाला जीव मारेन अशी धमकी देतोय. त्याचा काही आमचा संबंध नाही. ती कोळ्याचा आम्ही रामोशाचा आहे, त्यांचा संबंध घेऊन आम्हाला बोलतोय. ह्याचा काही संबंध नसताना आम्हाला बाया माणसाला शिव्या देतोय वाईट मंगाळ. आणि काय आम्ही नसताना त्यानं नांगर घातला शेतात, मिरच्याची, मकाची, कांद्याची लुसकानकी केली आहे. आणि शिर्डी पण बाळबच्चा त्यांची आहे ती अशी वरडते ती पिली, जसे तुम्ही ऐकल्यावर मग म्हणसाल की बाळ किती वरडते ते ते आमची आम्हाला माहिती आहे. आज आम्ही महिना झाला आमची लेकरं घेऊन येतोय, आम्हाला पोलिसाच्या गाड्या घेऊन येतोय, भीती धावतोय. आम्हाला ते असल्या ते पोळीत आम्ही महिना झाला लेकरं बाळ घेऊन आम्ही हिंडतोय. आणि आम्ही आज उपोषणाला बसत असताना आमच्या शेतीमध्ये जाऊन त्यांना आज तसं राडा घातलाय. त्या शरद कोळ्याचा आमचा काही संबंध नाही, आम्ही भाऊभावकी बघून घेऊ.
काय काय धमक्या दिल्या ते सांगा.
धमक्या देतोय आम्हाला, तुम्हाला जीव मारीन, तुम्हाला गाडी खाली घालीन, पोलीस स्टेशनला तुम्ही गेला तर तुमच्यावर अठराशे मी केस टाकीन. आमची केस दखल घेऊ देना. आमची पोरं बारा वाजेपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर त्यांनी आमचा विषय घेतला नाही. शरद कोळ्याला सबूर समोर बोलवून घेतलं.
कामती पोलीस स्टेशनला गेलता का?
कामती पोलीस स्टेशनला गेलो तर त्यांनी सुद्धा आमची दखल घेतली नाही. आम्ही चार वेळा गेलो.
मोहोळ, त्यानंतर मोहोळ पोलीस स्टेशन.
नाही, मुळा नाही.
मुळानं
बरं, मग एस पी साहेबांना भेटलात?
एस पी साहेबाला बी आम्ही भेटलो. एस पी साहेबांना सुद्धा बोललं तरी सुद्धा त्यांनी फोन करून सांगितलं तर सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही. त्यावेळेस आमच्या पोराशीला रात्री बोलवलं, एस पी ऑफिसनं फोन केल्यावर की आमच्या पोराशींना मुलाशींना अकरा वाजता पोलीस स्टेशननं या या म्हणून घेतलं आणि तिथं गेलं तर सुद्धा आमची दखल घेतलेली नाही. आणि आम्हाला धमकी देतोय तेवढ्या रातचं येऊन की तुम्ही बाहेर गेलं का तुम्हाला आम्ही खलास करणार आहे, की तुम्हाला जीव मारण्याची धमकी देतोय. त्याच्यापासून आम्हाला धोका आहे, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. त्याशिवाय आम्ही उठणार नाही. आमची लुस्कानकी केलेली आहे त्यानं, आमच्यावर त्यानं अन्याय केलाय, त्याच्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही.